हाय फ्रेंड्स, आज आपण 2 किलो चिकनपासून चिकन बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहे. अगदी जगातली सगळ्यात सोपी ही बिर्याणी आहे, बनवायला खूप सोपी आहे आणि खायला तेवढीच टेस्टी होणार आहे. फक्त 15 मिनिटात ही बिर्याणी बनवल्या जाते आणि फार पसारा पण होत नाही आणि जास्तीचा सामान पण आपल्याला लागणार नाही. ही बिर्याणी आज आपण शेफ काकाकडून शिकणार आहे. हे काका 40 ते 45 वर्षापासून बिर्याणीचा व्यवसाय करतात किंवा बिर्याणी बनवून देतात. बघा, आपल्याला साहित्य लागणार आहे, काही खडे मसाले लागणार आहे, सोबतच आपल्याला काही मिरच्या लागणार आहे, धने जिऱ्याची पावडर, लाल मिरची पावडर आणि आपल्याला सगळे खडे मसाले लागणार आहे. बघा, आता गॅसवर आपण मोठं पातेलं ठेवलेलं आहे आपल्याला, कारण 2 किलो तांदूळ आणि 2 किलो चिकन घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 700 ml तेल टाकलेलं आहे. बघा, आता आपल्याला हे सगळे मसाले लागणार आहे. त्यासाठी बघा, कांदे घेतलेले आहे 1.5 किलो, अद्रक लसूणची पेस्ट, हे 2 किलो चिकन घेतलेलं आहे आणि ह्या चिकनला लिंबूचा रस टाकून छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे. लिंबूचा रस टाकून छान स्वच्छ आपण जर चिकन धुवून घेतलं तर चिकनचे पीस अगदी छान टाईट राहतात आणि बिर्याणीमध्ये ते फुटले जात नाही, शिजल्यावरही बिर्याणीत फुटत नाही. तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये आता बघा, उभा कापून घेतलेला 1.5 किलो कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला भरपूर लागणार आहे, 1.5 ते 2 किलो कांदा आपल्याला बिर्याणीसाठी लागणार आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिले हा कांदा बघा फ्राय करून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा छान असा कुरकुरीत होतपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि ही बिर्याणी बघा आपण सगळी एकत्र बनवणार आहे, त्यामुळे आपल्याला कुठेही वेगळं मटण किंवा वेगळं चिकन शिजवण्याची गरज नाही किंवा वेगळा भात करण्याची गरज नाही. अगदी एकाच पातेल्यामध्ये हे बिर्याणी होणार आहे आणि फार टेस्टी पण होणार आहे. बघा, कांदा छान तळून घेतलेला आहे. आता या कांद्यामधला अर्धा कांदा आपल्याला छान वरून टाकण्यासाठी किंवा सजावटीसाठी काढून घ्यायचा आहे आणि अर्धा कांदा असाच राहू द्यायचा आहे. बघा, कांदा अगदी कुरकुरीत झाला आहे. आता यामध्ये लसणाची पेस्ट टाकायची आहे. 1 पाव लसणाची छान पेस्ट करून घेतलेली आहे. सोबतच बघा, अद्रकची पण छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे, ते पण टाकून घ्यायची आपल्याला. अद्रक लसणची पेस्ट छान अशी आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. गॅस मोठाच आहे, भट्ट्यावर मी ठेवलेला आहे आणि हा मोठा गंज आहे पातेला, त्यामध्ये आपल्याला छान असं हे फिरवून घ्यायचं आहे. सगळी बिर्याणी याच पातेल्यात बनवायची आहे, कुठेही जास्तीचा पसारा किंवा जास्तीचे भांडे भरवण्याची आपल्याला गरज नाही आहे. आता जे आपण सर्व मसाले घेतलेले आहेत ते यामध्ये टाकून द्यायचे आहे. मिरची, खडे मसाले, लाल मिरची पावडर, सगळे मसाले यामध्ये टाकून द्यायचे आहे. धने जिऱ्याचा पावडर पण घेतलेला आहे आणि यामध्ये 1 चम्मच हळद टाकून घेतलेली आहे. यामध्येच आपण बिर्याणी मसालासुद्धा टाकलेला आहे. तुमच्याकडे बिर्याणी मसाला जर नसेल तर तुम्ही यामध्ये मटन मसालासुद्धा टाकू शकता. कुठल्याही ब्रँडचा आपण चिकन मसाला किंवा मटन मसाला टाकला तरीही खूप छान टेस्ट लागेल. बघा, आता हे सगळे मसाले छान असे आपल्याला परतून घ्यायचे आहे. गॅस छान मोठाच आहे, मोठ्या गॅसवर याला छान असं परतून घ्यायचं आहे.
आपण लाल मिरची पावडर खूप कमी टाकलेला आहे, मिरची जास्त टाकलेली आहे. जवळजवळ अर्धा पाव यामध्ये आपण मिरची टाकलेली आहे. मिरचीला छान मध्ये थोडीशी चीर देऊन ती टाकलेली आहे. चिकन यामध्ये टाकायचं आहे. चिकन आपण कुठेही मॅरिनेट करून ठेवलेलं नाही. चिकनला फक्त लिंबूचा रस टाकून छान असं धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. असं केल्याने चिकनचे पीस छान टाईट राहतात आणि बिर्याणीमध्ये ते फुटत नाही, अगदी जसेच्या तसे राहतात. आता सगळं चिकन यामध्ये टाकून घेतलेलं आहे. कुठेही आपण चिकन पहिले मॅरिनेट करून ठेवलेलं नव्हतं. यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. बघा, हे सगळं चिकन आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तेलामध्ये आपल्याला 5 मिनिट हे चिकन असं परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपण पाणी टाकून हे चिकन छान असं शिजवून घेणार आहे आणि नंतर बाकीची प्रोसेस करणार आहे. यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि पुदिन्याचे काही पानं पण टाकून घेतलेले आहे. बघा, तेलाऐवजी तुम्ही जर तुपाचा वापर करत असेल तर तुम्ही अर्ध तेल आणि अर्ध तूप पण यामध्ये घेऊ शकता. आम्ही ही बिर्याणी पूर्णपणे तेलामध्ये केलेली आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. चिकनच्या दीडपट आपल्याला पाणी टाकायचं आहे. समजा 2 किलो चिकन आहे, त्याच्या दीडपट आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण सगळ्यात आधी एक मुठ्ठी मीठ टाकलेलं होतं आणि परत आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आता यावर झाकून घ्यायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर याला 5 मिनिट छान असं मोठ्या गॅसवर छान शिजू द्यायचं आहे. बघा, आता तांदूळची प्रोसेस बघा. तांदूळ घेतलेले आहे 2 किलो. आपण 2 किलो चिकन घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला 2 किलो तांदूळ घ्यायचे आहे. बिर्याणीला तांदूळ घेताना नेहमी जुना तांदूळ घ्यायचा आहे. मी दावतचे 2 किलो तांदूळ घेतलेले आहे आणि आता आपल्याला तांदूळ भिजत पण ठेवायचा नाही. अगदी वेळेवर बघा धुवून घ्यायचा आहे छान स्वच्छ 2 पाण्याने आणि लगेच आपण यात बघा हा तांदूळ टाकून देणार आहे. अगदी झटपट आणि इन्स्टंट होणारी ही बिर्याणी आहे, फार वेळ लागणार नाही. बघा, आपण आत्ताच तांदूळ धुतलेला आहे, कुठेही भिजत ठेवलेला नाही आणि आता यामध्ये आपण हा तांदूळ टाकून देणार आहे. ऑलमोस्ट चिकन शिजत आलेला आहे आणि आता आपण हा तांदूळ यामध्ये धुवून टाकून द्यायचा आहे. अगदी संपूर्ण तांदूळ यामध्ये टाकल्यानंतर छान आपल्याला फिरवून घ्यायचा आहे आणि यावर परत झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटात ही बिर्याणी नंतर आपली शिजून जाणार. गॅस मोठी ठेवायची आहे. मोठ्या गॅसवर बघा आपल्याला बिर्याणी छान अशी शिजून घ्यायची. पाणी आहे आता यामध्ये आणि हे सगळं पाणी आटून बिर्याणी अगदी मस्त मोकळी मऊसूत होणार आहे. बघा, एकदा मी उघडून बघितलेली आहे 2 मिनिटांनंतर आणि त्यामध्ये छान अशी कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथी टाकल्याने याला अगदी मस्त टेस्ट येईल आणि परत याला झाकून द्यायची आहे. फिरवून घ्यायची एकदा आणि झाकून द्यायची आहे. बघा, कुठेही तांदूळ फुटत नाही किंवा अगदी मोकळी मौसूद बिर्याणी तयार होते आणि फार साहित्य पण लागणार नाही. घरच्या साहित्यामध्ये अगदी ही बिर्याणी तयार होते आणि खायला तेवढीच टेस्टी आहे. अगदी दम बिर्याणीपेक्षाही ही बिर्याणी खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा. कितीही लोकांची बिर्याणी तुम्ही जर बनवली तर अगदी चुकणार नाही, परफेक्ट प्रमाण होणार या पद्धतीने जर तुम्ही बनवून बघितली तर. या काकांना अगदी 40 ते 45 वर्षाचा अनुभव आहे आणि ही बिर्याणी अगदी परफेक्ट बनतात. बघा, आता यावर झाकून द्यायचं आहे आणि झाकून दिल्यानंतर एका वाफेमध्ये ही बिर्याणी शिजून जाईल. गॅस कमी करायची, गॅस कमी करून एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. एका वाफेत ही बिर्याणी आपली शिजून खाण्यासाठी तयार होईल. तुम्ही बघू शकता याचा रंग अगदी सुरेख आलेला आहे. अगदी मार्केटमध्ये मिळते किंवा हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीने ही बिर्याणी तयार झालेली आहे. फार वेळ पण लागलेला नाही, साहित्य पण खूप कमी लागलेलं आहे आणि फार भांडे भरवण्याची पण गरज नाही. अगदी एकाच पातेल्यामध्ये आपल्याला ही बिर्याणी तयार झालेली आहे. कुठेही भात वेगळा शिजवलेला नाही आपण किंवा चिकन मॅरिनेटसुद्धा करून ठेवलेलं नाही. अगदी एक एक दाणा भाताचा वेगळा झालेला आहे आणि चिकनचे पीससुद्धा फुटलेले नाही. आपण जेव्हा चिकन धुतो त्यावेळी लिंबूचा रस टाकून अगदी छान चिकन जर धुतलं तर चिकनचा वास पण येणार नाही आणि छान असे पीस टाईट राहणार. बघा मस्त टेस्टी अगदी सुगंध दरवळला आहे घरभर आणि छान अशी बिर्याणी तयार झालेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही कितीही लोकांची बिर्याणी बनवली तर माप अगदी परफेक्ट होणार आणि कुठेही चुकणार नाही. बघा तुम्ही एकदा या पद्धतीने ही बिर्याणी नक्कीच बनवून बघा. आता आपण जो कांदा ठेवलेला होता तो यावर टाकून द्यायचा आहे आणि यावर मस्त असा स्प्रेड करून कोथिंबीरसुद्धा यावर टाकून द्यायची आहे किंवा पुदिन्याचे काही पानं असेल तेही आपण यावर टाकू शकतो. अगदी छान अशी बिर्याणी तयार झालेली आहे. बघताच तोंडाला पाणी येईल अशी ही बिर्याणी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आता ही बिर्याणी बघा तयार झालेली आहे. कोणालाही सहज बनवता येईल अशी ही बिर्याणी तयार आहे. एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेला बेल आयकॉन पण प्रेस करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.